तुम्ही कधी अननस असा तुपावर भाजून बघितलाय का? खूप मस्त खमंग कमालीचा पदार्थ तयार करून होतो आणि खायला जर म्हणाल ना अफलातून लागतो, तोंडात टाकताच विरघळणारा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करूया अननस वापरून मस्त आणि खमंग अशी रेसिपी. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा, मी अगदी अर्धा अननस कापून याचे तुकडे करून घेतलेले आणि अननस कापल्यानंतर त्याचा ज्यूस सुद्धा निघायला सुरुवात होती, कारण अननस आहे ना जास्त पिकलेला होता आणि गोड सुद्धा अगदी बऱ्यापैकी होता. तर त्यासाठी ना इथं मी एक पॅन ठेवलाय गॅसवर गरम करायला, त्यामध्ये एक चमचा तूप घातलेले आणि तुपावर आहे ना हे अननसाचे तुकडे छान असे यातनं रस मोकळा होईपर्यंत परतून घ्यायचेत आणि खरंच खूप खमंग असा सुवास येतो या अननसाच्या तुकड्यांना. जितका छान तुम्ही अननस तुपावर भाजून घेताना तितकाच आहे ना त्या पदार्थाला चव खूप अशी वेगळी येते. तर हा अननस आहे ना मी हलकासा असा स्मॅश करून घेते तुपावर आणि अननसाला आहे ना थोडीशी आहे ना चव येण्यासाठी अगदी दोन दाणे मिठाचे घालून घेतलेले. यावरती आहे ना झाकण लावूया आणि एक फक्त दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेऊया. तर बघा, दोन ते तीन मिनिटाची वाफ काढल्यानंतर अननसातलं पाणी छान असं मोकळं झालेलं आहे आणि आपल्याला अगदी अननस जसा भात शिजवतो ना तसा अगदी ओव्हर कुक करायचा नाहीये, अगदी हलकासा अननस शिजवून घ्यायचा आहे. आणि अननस पिकलेला असला ना की तो अगदी पटकन शिजला सुद्धा जातो. तर गॅस बंद केला आणि गॅसवरून पॅन खाली ठेवून थंड करून घेतला हे अननसाचे तुकडे. तर हे अननसाचे तुकडे आहेत ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे आणि त्याचा जो पाणी आहे, त्याचं जे ज्यूस निघालंय ना ते यामध्ये लगेच ॲड नाही करायचं. तर हे पाणी आहे ना तुम्ही लहान मुलांना सुद्धा देऊ शकता, कारण यामध्ये ना आपण तूप घातलेले आणि तुपामुळे ना या अननसाच्या ज्यूसला खूप छान अशी खमंग चव येते. तर मिक्सरमधून आहे ना हा अननस असा बारीकसर करून घेतलेला आहे आणि यामध्ये पाणी किंवा अननसाची ज्यूस अजिबात घातलेला नाहीये. तर इथं ना मी पायनॅपल एसेन्स घातलाय अगदी अर्धा चमचा आणि परत एकदा मिक्सरमधून काढून घेतलं. तर जो आपण ज्यूस ठेवला होता एका साईडला तो सुद्धा यामध्ये ॲड करून घेतला आणि आता आपल्याला मिक्सरला लावायची गरज नाहीये. छान असं अननस वाटून झालेले. आता त्याच पॅनमध्ये ना एक ते दीड चमचा तूप घालून घेतलं आणि यावरती ना काही ड्रायफ्रूट्स आपल्याला परतून घ्यायचे.
ड्रायफ्रूट्स असे तुपावर खमंग भाजून घेतले ना तर ड्रायफ्रूट्सला बघा चवसुद्धा खूप छान येते. आणि ड्रायफ्रूट्स भाजत असताना आहे ना गॅस अगदी फास्ट करायचा नाही, नाहीतर काय होतं ड्रायफ्रूट्स करपून जातात आणि त्याची चव थोडीशी वेगळी लागते. तर इथं मी हे ड्रायफ्रूट्स तुपावर छान असे खमंग भाजून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, तुमच्यापैकी आहे ना काही जण खरंच छान कमेंट्स करतात की तुमचा व्हिडिओ इथून बघतोय किंवा तिथून बघतोय, या सिटीतून बघतोय किंवा त्या सिटीतून बघतोय. ऐकायला आणि मनाला खूप छान वाटतं बरं का तुमच्या या अगदी छान छान प्रतिक्रिया वाचून. आता इथं बघा ड्रायफ्रूट छान असे भाजून झालेले आहेत आणि त्याच पॅनमध्ये परत दोन चमचे तूप घालून घेतले. त्यावरती अगदी झिरो साईजचा रवा घालून घेतलाय. तर या रव्याचं प्रमाण जर सांगायचं झालं तर एक वाटी आहे ना मोजून हा रवा घेतलेला आहे. आता अगदी मोजूनच घ्यायचा आहे, कारण पुढे जे जिन्नस आपण यामध्ये वापरणार आहोत ना ते सुद्धा आहे ना अगदी मोजून मापूनच वापरणार आहोत. त्यासाठी आहे ना रवा अगदी व्यवस्थित असा मोजून घ्यायचा आहे. आणि हा रवा आहे ना अगदी लो हीटवर त्याचा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा ज्या वाटीने ना मी रवा मोजून घेतला त्याच वाटीने ना दूध घेतलेले आणि हे फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेले. दूध घातल्यानंतर आहे ना पॅनला कव्हरला केलं आणि एक वाफ काढून घेतली. तर दुधामध्ये ना रवा पहिल्यांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे आणि नंतरच मग आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं बघा मी साखर आहे ना जे पोहे खायचे चमचे असतात आपल्याला आपले त्याच चमच्याने मोजून तीन ते चार चमचे साखर घेतलेली आहे. आणि अननस जो होता माझा तो छान पिकलेला होता आणि गोड होता म्हणून आहे ना साखर अगदी थोडीशी कमी घातलेली आहे. पण खरं सांगते खूप मस्त खमंग हा पायनॅपल शिरा करून झाला आणि हा शिरा घरात इतका आवडला ना की कोणाला वाटलंच नाही की हा शिरा मी घरी बनवला आणि तोही अननसाचा. तर श्रावणामध्ये तुम्ही आहे ना नैवेद्यासाठी किंवा अगदी संध्याकाळच्या चहासोबत सुद्धा हा शिरा एकदा ट्राय करून बघा. तर साखर घातल्यानंतर परत एकदा मी कव्हर केलं आणि साखर पूर्ण यामध्ये विरघळून घेतली.
साखर विरघळल्यानंतर आहे ना यामध्ये जो पायनॅपल म्हणजे अननसाचा पल्प काढला होता आपण तो घालून घ्यायचा आहे. तर इथं मी पायनॅपल एसेन्स घातल्यामुळे ना मी यामध्ये वेलची पावडर घातलेली नाहीये. जर तुम्हाला पायनॅपल एसेन्स नसेल तुमच्याकडं तर तुम्ही यामध्ये ना वेलची पूडसुद्धा घालू शकता. पण पायनॅपल एसेन्स घातल्यामुळे ना इतका खमंगपणा या शिऱ्याचा वाढला, खूप मस्त झाला. आता इथं बघा पायनॅपल एसेन्स घातल्यानंतर, पायनॅपलचा ज्यूस घातल्यानंतर आहे ना मी याला कव्हर केलं आणि बघू शकताय कलर खूप असा मस्त आलाय, अगदी नॅचरली रंग आलेला आहे. यामध्ये कुठलाही रंग वापरलेला नाहीये आणि कडेने ना तूप सुद्धा छान असं शिऱ्यातून सेपरेट व्हायला लागलंय. अगदीच जास्त तूप सुद्धा वापरलेलं नाहीये, जेमतेम तुपामध्ये हा शिरा करून तयार झाला आणि याचा सुगंध इतका घरभर पसरला ना पायनॅपल शिऱ्याचा, अक्षरशः शेजारी पाजारी मला विचारायला लागले की आज काय वेगळं बनवलेस का, तर त्यांना सुद्धा मी हा शिरा थोडासा टेस्ट करायला दिला, त्यांना सुद्धा खूप आवडला. आणि खरं सांगते त्यांनी मला सांगितलं तुझा व्हिडिओ पडला ना पडला की आम्ही सुद्धा आहे ना हा पायनॅपलचा शिरा एकदा ट्राय करून बघणार आहे, तर तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करून बघा. तर इथं बघा शिरा छान असा मोकळा मोकळा झालेला आहे आणि अगदीच आपल्याला जास्त शिजवत बसायची गरज नाहीये, शिरा छान असा शिजलेला आहे. तर आता सर्व करून घेऊया. तर सर्व करताना तुम्हाला कळत असेल की हा शिरा कसा झालेला असेल तो पायनॅपलचा फ्लेवर अगदी पूर्णपणे या शिऱ्यामध्ये उतरलेला आहे आणि वरतून जे ड्रायफ्रूट्स तळलेले होते ना ते वरतून घालून घेतले मी. तर ही रेसिपी इतकी छान झाली आणि करायला सुद्धा अगदी सोपी आणि इझी आहे. पण या पायनॅपल शिऱ्यापासून आहे ना पायनॅपलचा जो पल्प काढला होता ना त्यापासून मी दोन रेसिपी बनवली आहे. तर दुसरी सुद्धा रेसिपी पटकनच अपलोड करणार आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हो, काही जणांचं असं असतं की व्हिडिओ जास्त मोठा होतो म्हणून मी अगदी शॉर्टमध्येच इथं बनवलेला आहे.